नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव येथे कत्तलीसाठी जाणाऱ्या वीस जनावरांची सुटका. कत्तलीसाठी जात असलेल्या गोवंश जनावरांचा टेम्पो शेवगाव व घोटण येथील गोरक्षक दल व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांकडे स्वाधीन केला असून याबाबत पुढील तपास पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सहा जानेवारी रोजी रात्री अकरा वाजता शेवगाव येथून गोवंश घेऊन जाणारा आयशर टेम्पो संशयास्पद आढळून आल्याने गोरक्षकांनी नित्यसेवा हॉस्पिटलजवळ टेम्पो अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु चालक थांबला नाही. त्यानंतर गोरक्षकांनी टेम्पोचा पाठलाग सुरू केला. घोटण येथे सदर टेम्पो अडवण्यात आला. यावेळी टेम्पो चालक हा फरार झालाय. गोरक्षकांनी शेवगाव येथील शेवगाव पोलीस प्रशासनाला पाचारण केल्यानंतर टेम्पोची झडती घेतली असता वीस जनावरे आढळून आली. सदर टेम्पो हा पोलीस ठाण्यात आणण्यात आला. पोलिसांनी गोरक्षकासमोर जनावरांचा पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सदर जनावरे तळणी येथील श्रीकृष्ण गोशाळा येथे सोडण्यात आली आहेत. या कामी शेवगाव व घोटण येथील गोरक्षक तसेच बजरंग दल शेवगाव यांनी मेहनत घेतली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आज शेवगाव या ठिकाणी शेवगाव पैठण रोडवर घोटण येथे सत्तावीस गाया एका टेम्पोमध्ये चाललेल्या असताना गोरक्षकांनी त्या गाईचा टेम्पो धरलेला आहे. बघ तुम्ही बघत असाल पाठीमागं हा टेम्पो आहे. त्या टेम्पोमध्ये बारा ते तेरा जनावरं न्यायची परवानगी असताना हा माणूस सत्तावीस गाई ह्या ह्याच्यात टेम्पोमध्ये घेऊन चालला आहे. जेणेकरून आमची आमचा असा समज झालेला आहे का जर त्याला गाई जगवायच्या असत्या तर त्यांनी व्यवस्थित पाठवल्या असत्या. खोटं बोलून पावत्या तयार करून ह्या सगळ्या गाई कापायला नेण्याचं काम आता चाललेलं होतं. शेवगाव तालुक्यातील व शहरातील समस्त गोरक्षकांनी हा गाईचा टेम्पो धरलेला असून सदर टेम्पोवर कायदेशीर कारवाई चालू आहे. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या ह्याच्या माध्यमातून एकच विनंती करतो, हिंदू म्हणून जर तुम्हाला जग म्हणजे जगत असाल तर थोडी लाज वाटू द्या, देवाची वाटू द्या, जनाची वाटू वाटू द्या, मनाची वाटू द्या. आज जर आपल्या हिंदू बांधवांनी कसायांना जर गाया विकल्या नाही तर त्यांची कापायची हिंमत होणार नाही. मी हात जोडून एकच विनंती करतो की इथून पुढं तुम्हाला जर कुणाला गाय विकायची असेल तर पहिले शेवगाव तालुक्यातील व शहरातील गोरक्षकांशी संपर्क साधा. वर्गणी गोळा करून तुमची गाय ही विकत घेऊन तुमचंही आर्थिक नुकसान होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. धन्यवाद.
राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.